ग्रुप ग्रामपंचायत काराव हद्दीतील बेरोजगार विद्यार्थ्यांना स्थानिक जेएसडब्ल्यू स्टील कंपनीने सामावून घेतलेले नाही. याशिवाय कंपनीने खाडीमध्ये टाकलेले पाईप काढून टाकावे व नैसर्गिक नाल्यांमध्ये झालेले अतिक्रमण दूर करावे. तसेच ग्रामपंचायत हद्द खार कारावी सर्वे नंबर 93, खार माचेला सर्वे नंबर 94 हे कंपनीने खाली करून द्यावे. यासोबतच ग्रामपंचायत कारावच्या काही सर्वे नंबरमध्ये चालू असलेल्या ब्लास्टिंग, वृक्षतोड, उत्खनन, अनधिकृत बांधकाम याबाबत घेतलेले ना हरकत परवानगी ग्रामपंचायत कार्यालयाकडे सादर कराव्यात. या मागण्यांसाठी 14 ऑक्टोबर 2024 रोजी जेएसडब्ल्यू कंपनीच्या कारावी येथील गेट समोर ग्रामपंचायतचे सरपंच, उपसरपंच व सर्व सदस्य व ग्रामस्थ हे आमरण उपोषणास बसणार असल्याची माहिती सरपंच मानसी मंगेश पाटील व सर्व सदस्यांनी घेतलेल्या पत्रकार परिषदेत दिली. ग्रामपंचायत कारावच्या हद्दीत डिप्लोमा, डिग्री व ITI पूर्ण झालेले विद्यार्थी असतानाही गेले 1.5 वर्ष कंपनीकडे स्थानिक नोकर भरती व्हावी यासाठी विद्यार्थ्यांची यादी दिली आहे. मात्र प्रत्येक वेळी कंपनीने टाळाटाळ केली आहे. स्थानिकांव्यतिरिक्त इतर तालुक्यातील व इतर राजकीय पुढाऱ्यांच्या सांगण्याप्रमाणे नोकर भरती होत आहे. असे असताना कंपनीने स्थानिकांची भरती करावी, अन्यथा सरपंच मानसी पाटील, उपसरपंच दीपाली भोईर, सदस्य संध्या म्हात्रे, मनोहर पाटील, मनोज म्हात्रे, सीता पाटील, दीपक कोठेकर, जगदीश कोठेकर, कीर्ती म्हात्रे, भाग्यश्री कडू, वैशाली म्हात्रे, परशुराम मोकल, मुक्ता वाघमारे, दिनेश म्हात्रे हे सदस्य उपोषण करणार आहेत.
पाटील, गडप काराव ग्रामपंचायती सरपंच. आमचा सर एवढाच हेतू आहे की ही पत्रकार परिषद बोलवण्याचा आणि आमच्या या उपोषणाचा एकच मुद्दा आहे की आम्ही गेले 1.5 वर्ष झालं, 1.5-2 वर्ष झाले, आम्ही वेळोवेळी पत्रव्यवहार केला कंपनीला आणि त्यांच्याकडून आम्ही मिटिंगा पण घेतल्या की आम्हाला कधी नोकर भरती करता. तर त्यांचं वेळोवेळी असं उत्तर आलं की आम्ही 15 दिवसात करतो, 2 महिने थांबा, 2 महिन्यात करतो. असे आमचे 1.5-2 वर्ष असेच त्यांनी घालवले. आमचा एकच हेतू आहे की नोकर भरती संदर्भात आम्ही इथले स्थानिक ग्रामस्थ असून आम्हाला कंपनीचे प्रदूषण बोला किंवा अनेक समस्या आहेत त्यांना पण सामोरे जावे लागते. तर आमचा एकच असा मुद्दा आहे की आम्ही एवढं सहन करून सुद्धा आम्हाला नोकरीत इथे समाविष्ट करून घेतले जात नाहीत. आमच्या गावातली डिप्लोमा आणि डिग्रीची मुलं 150-200 मुलांचा आम्ही त्यांच्याकडं मुद्दा पण मांडलेला, त्यांना सर्व लिस्ट दिली की तुम्ही याच्यातून जे जास्तीत जास्त हे आहेत त्यांची तुम्ही इंटरव्ह्यू घ्या आणि तुम्ही त्यांना प्राधान्य द्या. तर त्याच्या बाबतीत तेही 2 वर्ष झाली कुठलीही हे नाही केली आणि त्याच्यात पण त्यांनी 2 वर्ष भरती पण सुद्धा केलेली आहे की असं नाही की भरतीच नाही केली. भरती नसती केली तर आमचा एवढा पण हे नसता की कुठलीच भरती नाही केली. बाहेरची मुलं बरीच त्याच्यात समाविष्ट केलेली आहेत. मग आम्ही इथं स्थानिक असून आम्हाला म्हणजे आमच्या मुलांना बेरोजगारच ठेवले जाते. तर आमचा एवढाच मुद्दा आहे की त्यांना आम्हाला नोकरीत समाविष्ट करून घ्यावे. तुम्हाला धमकी देतात की काढण्यात येईल कामावरून, मग त्याच्या ह्याच्याने मागे घेण्यात येतो. म्हणजे जो पुढं जे विकास वलयाचा आहे ते कुठेतरी थांबतोय इथे. त्याच्यामुळे तुम्ही ग्रामस्थांना, शेतकऱ्यांना विश्वासात घ्या. तुम्ही चार लोकांनाच घेऊन चालू नका हो, सर्वांना विश्वासात घ्या. त्याच्यामुळे कंपनीचा पण विकास होऊ द्या. आम्हाला विकासाला कुठलाच हे नाही, विकास होऊ द्या, कंपनी पण वाढले पाहिजे, आम्हाला पण रोजगार मिळाले पाहिजे.
आम्हाला काय कंपनी बंद करायची नाही.
आम्ही स्थानिक आहोत, आम्हाला पण याच्यात काहीतरी सर्वांना सामान्याला पण पुढे काहीतरी चालना द्या. आम्हाला सहकार्य करायचंच आहे, पण आमचा विरोध नाही. फक्त आम्हाला नोकरीच्या संधी मिळाव्यात. आणि आमचे इथले असं नाही की डिप्लोमा डिग्री आणि चांगले कॅटेगरीमधले मुलं आहेत, असं नाही की तुम्हाला 10वी 12वी वाल्याला देतो असं नाही. आणि आमचा स्थानिक नोकरदार आहे तो कुठेही सोडून जाणार नाही, ही पण गॅरंटी आहे. बाहेरचे येतात ते कधी 5 वर्षांनी जाऊ शकतात, पण आमचा स्थानिक आहे तो किती कमी याच्यात असला तरी पण तो तिथेच राहणार आहे. हे कंपनीने पण थोडंसं लक्षात घेतले पाहिजे आणि आम्हाला सहकार्य केलं.
रोजी दैनिक लोकमतमध्ये रायगड जिल्ह्यातील डिप्लोमा डिग्रीची भरती काढली होती. आम्ही त्या डिप्लोमा भरतीच्या याला भरतीला आम्ही आक्षेप घेतला. आम्ही काय हे केलं की आम्हाला ग्रामपंचायतीला काहीतरी कोठा द्या की जेणेकरून आमच्या ग्रामपंचायती हद्दीतील मुलं त्याच्यात लागली जातील. त्या अनुषंगाने आम्ही त्यांच्याशी बोलणी केली, पण त्यांनी काय सांगितलं, आम्ही तुम्हाला कोठा देऊ शकत नाही. मग त्यांनी आम्हाला 15/12ला त्यांनी चर्चेसाठी बोलवलं. मग तिथे आम्ही चर्चा केली, तर त्यांनी काय सांगितलं, आम्ही जी लिंक दिलेली आहे त्या लिंकवर तुम्ही तुमच्या गावातील सर्वांना ते लिंकबाबत जागृत करा आणि त्या लिंकवर तुम्ही ऑनलाईन फॉर्म सबमिट करा सर्वांचे, ज्यांनी ज्यांनी डिप्लोमा केलेला आहे, डिग्री केलेली आहे त्यांनी. तर त्याप्रमाणे आम्ही डिप्लोमा डिग्री केलेल्या मुलांचे गावात आम्ही दौंडी दिली आणि दौंडी दिल्याप्रमाणे मुलांनी जवळजवळ 85 मुलांनी बायोडाटे आणि ऑनलाईन हे सर्व जमा केले. त्याची आम्ही सर्व प्रत जेएसडब्ल्यू कंपनीला आम्ही नेऊन दिली. दिनांक 15/12लाच आम्ही कुमार साहेब म्हणून आहेत, कुमार सत्ते, त्यांच्याकडे आम्ही 85 मुलांची लिस्ट दिलेली आहे, डिग्री डिप्लोमा जे पूर्ण झाले आहेत त्यांची. आणि ते पण त्यांच्या क्रायटेरियाप्रमाणे, जे म्हणजे त्यांना जे पाहिजे, जे आवश्यक आहेत, मेकॅनिकल, इलेक्ट्रिकल, जे काही त्यांच्या क्रायटेरियाप्रमाणे पाहिजेत किंवा 2021-22 पासआउट पाहिजेत, त्याप्रमाणे आम्ही त्यांना ती लिस्ट दिली होती. त्याच्यावर त्यांनी काय सांगितलं की आम्ही सध्या ही प्रोसेस, सध्या हे इलेक्शन आहे, हे आहे, ते आहे, असे वेगवेगळे कारणं देऊन आम्हाला पुढे ढकलण्यात झाली. रोज आम्ही गेलो की ते तेच उत्तर देतात की आम्ही ठीक आहे, थोडा वेळ थांबा, आम्ही थोडासा हे करतो, नंतर तुम्हाला सांगतो. असे असे करताना जवळजवळ 1.5 वर्ष होत आले. आणि आता त्यांचं काय सध्या हे आहे माहिती काय, कंपनीचं सध्या आता हेच आहे. आता आपण ग्रुप ग्रामपंचायत काराव ही जेएसडब्ल्यू कंपनीच्या डायरेक्ट इम्पॅक्ट झोनमध्ये येते आणि जेएसडब्ल्यू कंपनीचा 50%हून अधिक हा विस्तार ग्रुप ग्रामपंचायत कारावच्या हद्दीत झाला आहे व भविष्यातही आणखी पुढे होणार आहे. आम्ही ते पण त्यांना सर्व पटवून सांगितले आहे. आणि कंपनीच्या वायू, जल, ध्वनी प्रदूषणाचा प्रत्यक्ष अप्रत्यक्ष परिणाम हा ग्रामपंचायत हद्दीतील पशुपक्षी, प्राणी, झाडे झुडपे, मानवी वस्ती व या सर्वांवरती होत आहे. कंपनीचे सध्याचे धोरण काय झालेलं आहे, कंपनीज ग्रुप ग्रामपंचायत हद्दीतील जमिनी हव्या आहेत, परंतु ग्रामपंचायत हद्दीतील मुलांना नोकरीत समाविष्ट करायला ते टाळाटाळ करत आहेत.
आम्ही त्याबद्दल पण त्यांना बोललो की तुम्ही मुलांना समावेश करून घ्या, तुमचा मोठा बॅनर आम्ही ग्रामपंचायती समोर लावतो की कंपनीने एवढे एवढे मुलांना समाविष्ट करून घेतले म्हणून, तर ते त्याबद्दल पण काय करत नाही. ग्रामपंचायतीला कंपनीची प्रगती हवी आहे, परंतु त्याचबरोबर ग्रामपंचायती हद्दीतील जे काही मुलं आहेत, शिक्षित, उच्च शिक्षित, ITI, diploma degree झालेले आहेत, त्यांना त्या विद्यार्थ्यांना रोजगार उपलब्ध करून द्यावा, हीच आमची मागणी आहे. तसेच जे काही उत्खनन झालेलं आहे त्याचे पूर्ण आम्ही फोटो जिल्हाधिकाऱ्यांना पण पाठवून दिले होते, प्रांताला पाठवून दिले होते, तहसीलदारांना पाठवले होते. जिल्हाधिकाऱ्यांना कुठलाही उत्तर आलं नाही त्याचा, फक्त प्रांताने त्याची दखल घेतली आणि प्रांताने तो लेटर तहसीलदारांकडे पर्याय केला की तुम्ही या गोष्टीचा हे मागमूस घ्या आणि तुम्हाला जो काही उत्तर द्यायचे ते ग्रामपंचायतीला असं हे होईल असं उत्तर तुम्ही ग्रामपंचायतीस द्या. परंतु तहसीलदारांनी अजून त्याच्यावर कोणतंच उत्तर दिलेलं नाही.
Janoday विनायक पाटील, पेण.